पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए उस जैसा, हे रोटी कपडा और मकानमधील गाणे खूपच गाजले होते. पाण्याचा रंग मुसळधार पर्जन्यवृष्टी होणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्यांना वेगळेपणाने कोणी सांगायला नको. हे सर्व आठवले याला कारण जावळी तालुक्यातील महू धरण जलाशयातील पाण्याला हिरवा रंग चढला आहे. नदी प्रवाहातून वाहणारे पाणीसुद्धा हिरवे वाहत आहे. त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटत आहेच, पण नदीकाठच्या लोकांना या दूषित पाण्याने संसर्गबाधा होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. जावळी तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरणारे धरण म्हणून महू जलाशयाकडे लोकांच्या आशेच्या नजरा खळल्या आहेत. सध्या मात्र धरण जलाशय वेगळ्याच समस्येने ग्रस्त झाले आहे. गेल्या 3 आठवड्यापासून धरणातील पाणी हिरवे झाले असल्याचे निदर्शनास आले आहे. मात्र या गोष्टीकडे पाटबंधारे विभाग, आरोग्य विभाग कानडोळा करत असल्याचे चित्र दिसत आहे. कृष्णा पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत असलेल्या महू धरणाच्या हिरव्या झालेल्या पाण्याबाबतची वस्तुस्थिती पाटबंधारे विभाग व प्रदूषण महामंडळाच्या निदर्शनास आल्यानंतर 15 दिवसापूर्वी पाण्याची तपासणी केली होती. मधल्या काळात पाणी स्वच्छ होऊ लागले होते. मात्र अचानक पाण्याने रंग बदलल्याने तर्कवितर्क आणि संभ्रम निर्माण झाला आहे. संबंधित प्रदूषण विभाग आणि कृष्णा पाटबंधारे विभागाला याची कल्पना असूनसुद्धा ठोस उपाययोजना करण्यात दिरंगाई होत आहे. तर हिरव्या रंगाचे पाणी पाहून नदीकाठच्या नागरिकांना जीव टांगणीला लागला आहे. यावर तातडीने उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. यामुळे या परिसरातील नागरिक भयभीत झाले असून या हिरव्या पाण्याच्या रंगाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे या हिरव्या रंगाचे काय गौडबंगाल आहे याबाबत नागरिकांना माहिती द्यावी अशी येथील नागरिकांची मागणी जोर धरू लागली आहे.